जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला पेलते बेवडे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार.
DJ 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 Sagar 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 Barshi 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 Barshi.
आई म्हणायची, आता या 2-4 वर्षापासून आई काय सांगते माहिती पोरीला, एखादा महिना पाय सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, त्याला आपण टपरी टाकून देऊ. मला दम निघत नाही, मी घरून निघताना शरीर आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत मला. पोरगी नाचती लग्नात आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माहिती ती ताल धरती.
असं
मित्र बरोबर नाही, भंगार माणसात बसायचं, कोणच्याशी दोस्त्या करायच्या ज्यांना आखली नाही, बेवडे बावडे, <laughs> तुझ्याशिवाय मला करमत नाही. त्याची चड्डी वल्ली झाली, तुला काय करमत नाही? तू काय म्हणती सासऱ्याला वाटोळ केलं माझ्या नवऱ्याचं, तू होती का? तुला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचा इतिहास काही? त्याच्या पायी 3 गुरुजीने बदल्या करून घेतलं होती. त्याला पाहिलं कोंबडी सुद्धा मोकळ्या मैदानात अंड घालीत नव्हती, असा नंगा जात तो पाहिजे. आणि तुम्ही हाताला येडे पोरं पैदा करू नका. हे बाई प्युअर याला माल प्युअर. आता हे फक्त आपला आहे म्हणून नाही म्हणत. तू नाही म्हणली तर मी आत्महत्या करीन, तुम्हारे बिना मैं जी नहीं सकता, इश्क ही मेरी जिंदगी है. अंडरपॅन्ट आहे का तुला? अंडरपॅन्ट. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नये. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट. तिला आता गेले गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट आपल्या घरात यायचं.
सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेला सुना. हा जरा भान ठेवा भान. तू काय सतत टाकल्या दोन चार तांबे इकडे घेऊन आली म्हणजे ज्या गिटार घेऊन आली. 50% पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती पण दिसते अशी फक्त. पोरीचा फोन आला चालली थोबाडवाशी. तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना का दुसऱ्याची घर बिघडी ती. अय अय जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं तू कशावरही लिहून ठेव, आज वर्षानं तुझं श्राद्ध येणार. कशावर लिह. हा म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली करू नये. करून करायचं काय, उन्हात न्यावं तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती. काय उपयोग? बायको सावली पाहिजे. कापूस येत आहे चालत, तुरीच्या शेंगा तोडाया चालत. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या मला.
खूप छान.